एकोणीसशे तीस साली लंडन येथे पहिली गोलमेज परिषद भरली. या परिषदेत भारताच्या राज्यघटनेविषयी व ब्रिटिश सत्तेच्या पुढील धोरणांबाबत चर्चा करण्यात आली. या परिषदेत भारतातील विविध समाजघटकांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. त्यामध्ये डॉक्टर babasaheb ambedkar हे अस्पृश्य समाजाचे प्रतिनिधी म्हणून सहभागी झाले होते. या परिषदेत त्यांनी दिलेले भाषण भारतीय समाजातील असमानता, अन्याय आणि सामाजिक विषमतेवर आधारित होते. त्यांच्या भाषणात त्यांनी अस्पृश्य समाजाच्या हक्काबद्दल अत्यंत प्रभावीपणे मांडणी केली आणि ब्रिटिश सत्तेसमोर तसेच इतर भारतीय नेत्यांसमोर त्यांच्या समस्या ठामपणे मांडल्या. डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या भाषणात सांगितले की भारत स्वराज्याच्या मागणीसाठी आवाज उठवत आहे, परंतु या स्वराज्यात जर अस्पृश्यांना समान हक्क मिळाले नाहीत तर त्यांना अशा स्वराज्याची गरज नाही. त्यांनी स्पष्टपणे नमूद केले की स्वातंत्र्य हे फक्त सत्तांतर नसून समाजात समानता, बंधुता आणि न्याय यांची स्थापना झाली पाहिजे. त्यांनी ब्रिटिश सत्तेला विनंती केली की भारतातील दलित व मागासवर्गीय लोकांना स्वतंत्र प्रतिनिधित्व दिले पाहिजेत, जेणेकरून त्यांच्या आवाजाला राजकीय क्षेत्रात न्याय मिळू शकेल. त्यांनी म्हटले की जर हे प्रतिनिधित्व नसेल तर स्वराज्य केवळ उच्चवर्गीयांच्या हातात राहील आणि दलित समाज पुन्हा एकदा दडपला जाईल. या भाषणात आंबेडकरांनी भारतीय समाजव्यवस्थेतील जातीव्यवस्था व तिचा दलित समाजावर होणारा परिणाम यावरही कठोर टीका केली. त्यांनी हिंदू समाजातील अस्पृश्यतेच्या प्रथेला मानवतेविरुद्धचा गुन्हा ठरवले. ते म्हणाले की अस्पृश्यांना शिक्षण, रोजगार आणि सामाजिक जीवनातील संधीपासून वंचित ठेवले गेले आहे. त्यांनी या परिषदेत ब्रिटिश सरकारसमोर मागणी केली की अशा समाजाला संविधानिक संरक्षण देण्यात यावे आणि त्यांच्या सामाजिक, आर्थिक व राजकीय उन्नतीसाठी विशेष तरतुदी करण्यात याव्यात. डॉक्टर babasaheb ambedkar हे भाषण भारतीय समाजाच्या इतिहासात एक क्रांतिकारी टप्पा मानले जाते. त्यांनी केवळ दलित समाजाच्या हितासाठीच नव्हे तर संपूर्ण भारतीय समाजाच्या समतेसाठी लढा दिला. त्यांच्या या विचारांनी पुढे भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीला आधार दिला. त्यांनी मांडलेले समतेवर आधारित स्वराज्य हे पुढे भारतीय लोकशाहीचे मूलभूत तत्त्व ठरले. एकोणीसशे तीसच्या गोलमेज परिषदेत त्यांनी केलेली निर्भीड मांडणी भारतीय स्वातंत्र्यलढ्याला सामाजिक न्यायाची दिशा देणारी ठरली आणि त्यामुळे हे भाषण भारतीय इतिहासातील एक अमूल्य ठेवा मानले जाते.